आजची वात्रटिका आहे वारकऱ्यांचे_आभार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दहा जुलै दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पाठीत झाले, छातीत झाले, झाले ते फार झाले, लपून झाले, छपून झाले, वाटेल तसे वार झाले, लपून झाले, छपून झाले, वाटेल तसे वार झाले. आर झाले, पार झाले, दोनाचेही चार झाले. आर झाले, पार झाले, दोनाचेही चार झाले, दुश्मनी नाते ज्यांचे तेच आज यार झाले, दुश्मनी नाते ज्यांचे तेच आज यार झाले. कसे आभार मानू मी, आभारांचे भार झाले. कसे आभार मानू मी, आभारांचे भार झाले, भीतीचे सारे केंद्रबिंदू बरे झाले, ठार झाले. भीतीचे सारे केंद्रबिंदू बरे झाले, ठार झाले.